लागेल तर ते कॅमेऱ्यात दिसायला पाहिजे ना.
ते तेव्हा आपण इकडे फेस करू.
हां हां आता इथून दिसेल आपण इथे आलं. आता फक्त तुमचं इंट्रोडक्शन कराल मला.
हो हो.
ही वास्तू खूपच सुंदर आहे. ओ वा वा, <laughs>
वा, इथेच टर्न करा.
शंभर टक्के सर तुमचा हे आहे ना. हां,
Just turn it here only.
So Buddha broadcast YouTube चॅनलच्या सर्व श्रोत्यांना आज विशेष वैचारिक मेजवानी आहे. मी कोकण भूमीला भेट द्यायला आलो आहे आणि आज आदरणीय उच्च शिक्षित प्रोफेसर बडोले सर यांच्याशी आज आमची भेट झाली. ही त्यांची वास्तू आहे, त्यांचं घर आहे, त्यांची भूमी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र विद्यापीठ, शासकीय तंत्र विद्यापीठ या विद्यापीठात आदरणीय सर ज्येष्ठ प्रोफेसर आहेत. आणि आज माझी भेट झाली आणि त्यांची वास्तूला भेट देऊन इतका आनंद झाला की बा केवळ आनंद याच्यासाठी झाला की ते प्रोफेसर आहेत म्हणून नाही, त्यांच्याकडे अनंत चळवळीचा अनुभव आहे. त्यांच्या इंट्रोडक्शनमध्ये सर्वात मोठं काय अलंकार आहे तर त्यांना दररोज धम्मसेवा करता येते, आपल्या लोकांची सेवा करता येते, अनुभव आहे. उच्च शिक्षित माणसाने धम्मासाठी कसं कंट्रीब्यूट करावं. I appreciate you sir.
Thank you.
आदरणीय बडोले सरांशी आपण भेटत आहात आणि त्यांच्याच वास्तूमध्ये आहोत.
वंदामी भंतेजी.
साधू साधू सुखी दिघाय,
हं. तर आज खऱ्या अर्थानं मला एवढं प्राऊड फील होतं आहे की आज खऱ्या अर्थानं बुद्धिझममधलं कोणी वैचारिक व्यक्ती जर आज मला लाभले असतील तर डॉक्टर मैत्रेय साहेब भंतेजी, जे महाथेरो आहेत मुंबई विद्यापीठामध्ये, त्यांचं माझ्या घरी मी स्वागत करतो सहर्षे.
साधू साधू.
आणि भंतेजी, आपण जे बावीस प्रतिज्ञाचं काम एवढ्या दिवसापासून करताय, काही एक थोडीशी शंका निर्माण झालेली आहे, ती एवढ्या दिवसापासून आपण जे काम करताय त्याचं समाजावरती काही इफेक्ट झालेलं दिसतंय का आपल्याला, किंवा हे काम करताना तुम्हाला काही रेझिस्टन्स वगैरे जनरेट येतात का, असं प्रतिरोध तयार होतो का?
फारच उत्तम प्रश्न विचारला सर आणि इतका आवश्यक आहे की पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञेच्या बाबतीत ज्यावेळेला आपण विचार करतो, ज्यावेळेला विशेष रूपाने हे बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेतून तयार झालेलं हे बाबासाहेबांचं ॲडिशन आहे इन बुद्धिझम.
धन्यवाद. हं. हं. हं.
आपण असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही की आता नव्याने बौद्ध धम्माची दीक्षा घेणारी माझी माणसं आहेत, त्यांना डायरेक्ट अभिधम्म पिटक नाही कळणार, सुतपिटक नाही कळणार, त्यांना कदाचित पंचशील थोडं अजून उशिरा कळेल, अष्टशील त्यांना अजून थोडं उशिरा कळेल.
हं. हं. बरं. हं. हं. हं, हं. हं.
तर त्यांना आता लगेच काय काय कळ सांगता येईल की मी बौद्ध झालो तर मला काय करायचं आहे, उद्या काय करायचं आहे.
हं. हं. हं, हं.
तर जसा शब्द वापरला बाबा पूजनीय बोधिसत्वांनी की मी राम कृष्ण महेश यांना देव मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही.
हं. हं. हं.
आता याच गोष्टीतून लक्षात येते की मला याचा त्याग करायचा आहे, मला याच्यातून बाहेर पडायचं आहे.
हं. हं. बिलकुल.
मी बाहेर पडलो तर खरा बौद्ध बनेल. जर मी दीक्षा घेतल्यानंतरही तेच करत राहिलो म्हणजे याचा अर्थ मी सोडलेलं नाही आहे, काहीतरी घेऊन आलो आणि मी बौद्ध झालो.
हं. नाही आहे.
तर बाबासाहेब म्हणतात की हे पूर्ण सोडायचं आहे आणि मग तुम्ही खरे बौद्ध होणार.
हं. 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 बिलकुल.
आता हा इम्पॅक्ट झाला. आता काही गोष्टी ज्या होत्या त्या गोष्टी एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत ट्रान्सफर करायला पाहिजे होत्या, परावर्तित करायला पाहिजे होत्या की हा मार्ग आपला नाही, हा मार्ग आपला आहे.
हं, हं. हं.
दोनच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
बरोबर. बिलकुल सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मदीक्षेच्या प्रभावात आम्हाला बुद्धं शरणं गच्छामी धम्मं शरणं गच्छामीचा उद्घोष करून पूजनीय बाबासाहेबांनी ही ऐतिहासिक वैचारिक वारसा दिला, बावीस प्रतिज्ञा.
हं, चेंज करू हां. बरं सर.
या जनरेशनला किंवा आत्ताच्या पिढीला सर्वात महत्त्वाचं आहे की हे वैज्ञानिक लोक आहेत, फाय जीमध्ये काम करतायत, आत्ताचं जनरेशन आहे, त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचविण्याचा जो एक मध्यम मार्ग असतो, आपण ज्याला म्हणतो, तो मध्यम मार्ग म्हणजे सहज.
राईट. हं. हं.
So we are not extremist people, ठीक आहे ना.
हां सर. Right.
So as as a being authentic follower of the Buddha, I have to follow middle path.
हं. Middle path. या.
Okay, हे माझं अंतिम ध्येय आहे.
मध्यम मार्ग तथागताने सांगितलेला तथागत.
आत मध्यम मार्ग आहे. आता बावीस प्रतिज्ञा बाबासाहेबांनी दिल्या, ते सुद्धा एक मध्यम मार्गाचं उत्तम प्रतीक आहे.
हां. बिलकुल. बिलकुल.
ते पोहोचवताना जी एक तुमच्या माझ्या उपदेशामध्ये करुणा असावी लागते, एक सायंटिफिक अप्रोच असावा लागतो, याची किती गरज आहे ती गोष्ट न पोहोचवल्यामुळे.
हं, हं. बरोबर आहे.
आता बघा, सुरुवातीच्याच प्रतिज्ञांचा लोक विचार करतात की अरे हे टीकात्मक मूल्यांकन आहे, मग यांच्या देवाला वगैरे.
हां, हां.
त्याच्या खाली पण आहे ना, मी खोटे बोलणार नाही, मी बुद्धाशिवाय कोणाला मानणार नाही, मी
नाही, हां. हां, ज्याला आपण पंचशिला म्हणतो.
पंचशील पूर्ण पंचशील पूर्ण होतं.
पंचशिलाचं पालन करेल, मी बुद्धाधम्माचा प्रचार करेल.
बिलकुल सर. हं, हं.
या बाबतीतला जो काही भाग आहे तो भाग बाबासाहेबांच्या संदर्भाचा आधार घेऊन, म्हणजे लोकांचं कसं आहे ना की हे मी बोलत आहे, who are you and who I am in Buddhist philosophy, nothing.
हं. हं, हं, हं. हं. हां, हां, हां. Right. Right sir. Right.
आम्ही त्याचे अनुयायीच आहोत. पण जेव्हा ते आपलं म्हणून जेव्हा सांगायला जातो त्याच्यात चूक घडते.
हं, हं, हं.
ज्यावेळेला आपण आपण म्हणतो की हे केवळ
थोडं टर्न टर्न सर तुम्ही तुम्ही
बौद्ध साहित्यात बाबासाहेबांनी दिलेलं वचन आहे, बाबासाहेबांनी दिलेलं वचन म्हटलं की लोक ऐकतात.
इथे या सर. हं. बरोबर आहे.
सर, आता तुमची माझी एकमेव ड्युटी असायला पाहिजे एक उच्च शिक्षित लोकांची की this word is not belong to me, है ना, this word is only belong to पूजनीय बाबासाहेब.
हं. हं. हं, हं. बाबासाहेब आंबेडकर. येस.
मी फक्त आता झालं काय की त्याचं इंटरप्रिटेशन नको आहे, जशास तसं शब्द आणि जशास तसं बाबासाहेबांचा प्रवास त्या बावीस प्रतिज्ञेतून दिसतो.
हं, हं.
एवढ्या मेहनतीने मी बौद्ध धम्म तुम्हाला देत आहे.
हं, हं.
हा जागतिक स्तरावर स्वीकारलेला बुद्धाचा विचार आहे, तो मर्यादित नाही, तो अमर्याद आहे.
येस. बिलकुल.
त्याला सांभाळण्यासाठी म्हणून मी तुम्हाला ह्या बावीस प्रतिज्ञा देत आहे.
बावीस बावीस प्रतिज्ञा देत आहे.
म्हणजे हा सांभाळण्याचा जो प्रकार आहे ते डिलिव्हर नाही करता आला.
राईट.
एक्स्ट्रीमिस्ट ज्याच्यातला जो अँगल आहे, मी याला मानणार नाही, मी त्याला करून, याचा अर्थ मी कोणाचा द्वेष नाही करत आहे.
हं, हं. Right sir.
Babasaheb म्हणतात आपले आता स्पष्ट व्ह्यूज तयार झालेत.
I am authentic as a being authentic follower of the Buddha, I have to follow only Buddha.
Right.
आता ओनली बुद्धा हा शब्द याच्यासाठी येतो का याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा मार्गच नाही है ना.
पर्याय नाही आहे.
मग याच्या बाबतीत आपल्या या जनरेशनकडे हा विचार पोहोचवताना हे बाबासाहेबांचे शब्द आहेत आणि माझ्या शिकवण्यात नितांत करुणा आहे.
बिलकुल सर.
करुणा जर तुमच्या शिकवण्यातून विसरली, भाषण होऊ शकतं, लोक टाळ्या वाजवू शकतात, पण त्यांच्या हृदयापर्यंत परिवर्तनाचा विचार पोहोचणार
हं.
नाही.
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 तो पोहोचवण्यासाठी म्हणून आज आपल्याला, तुम्हाला, मला एक प्रोफेसर म्हणून, एक भिक्खू म्हणून, एक प्रचारक म्हणून आपल्या बावीस प्रतिज्ञेचा जो प्रवास आहे तो माझ्या परिवर्तनाचं एक सर्वात मोठं उत्तम मध्यममार्गाचं साधन आहे.
हां सर. हं. Okay sir.
मला म्हणजे आपण म्हणतो ना की आता तुम्ही एवढे आपण प्रोफेसर आहात, कितीतरी विद्यार्थी येतात, तिथे आपण जात पाहत नाही, धर्म पाहत नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला बावीस प्रतिज्ञा सर तशाच आहेत.
नाही. सारखं शिकवतो.
बाबासाहेब म्हणतात कधीतरी या मातीतल्या अबौद्ध लोकांना कळेल की मी जे करत आहे ते काय आहे, हे तर अनैसर्गिक आहे.
हं, हं. हं, हं. बिलकुल.
तोपर्यंत we have to maintain our patience in movement.
हं, हं, हं.
त्या लोकांनी चमत्कार घडेल आणि असं काहीतरी नाही. बावीस प्रतिज्ञा हा चमत्काराचं साधन नाही, ते संयमाचं साधन आहे.
नाही.
एकोणसत्तर वर्षाच्या प्रवासात आजही आपण पाहतो कुठे ना कुठेतरी बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञेचा प्रभाव काहीच नाही असं दिसते.
हं, हं, हं.